आपल्यासोबत Congress आमदार Ravindra Dhangekar आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. आज पावसाळी अधिवेशनाचा आपण पाहतो की आजपासून सुरुवात होत आहे, पहिलाच दिवस आहे, गाजण्याची शक्यता आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी आक्रमक पाहायला मिळतात. पुण्यातील अनेक प्रश्न आहेत, काय सांगाल?
ह्याच्यामध्ये आज पावसाळी अधिवेशन आहे, याच्यामध्ये पुण्याची गुन्हेगारी, पुण्याची पब संस्कृती, पुण्यामध्ये असलेले सगळे जनतेचे प्रॉब्लेम, आज तरुण रस्त्यावर आहे, पोलीस भरतीचे प्रॉब्लेम आहेत, U P C M P C परीक्षेचे प्रॉब्लेम आहेत, विद्यार्थ्यांचे I T प्रवेशाचे प्रॉब्लेम आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करताना सरकार कुठल्याही गोष्टीमध्ये जनतेकडे लक्ष द्यायला तयार नाही, निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये अडकलं आहे आणि टेंडर प्रक्रिया कशा फास्ट होतील आणि त्याच्यामधनं पैसे कसे मिळतील ह्या सगळ्या योजना फक्त आमच्यावर लादल्या जातात आणि ह्याच्यातून हा जनतेचा पैसा लुटून निवडणुकीला ह्यांना वापरायचा, पण जनतेकडे यांचं लक्ष नाही. घोषणाबाज सरकार आहे आणि घोषणेच्या पलीकडे सरकार काय करत नाही.
केवळ घोषणाबाज सरकार आहे, घोषणाच्या पलीकडे काही करत नाही. मात्र तीन महिन्यानंतर आता विधानसभा लागतात, त्यामुळे पुरवठा मागण्या असतील, निधी वाटप असेल, यातून वाटतं का योग्य नाही मिळत?
ह्याच्यामध्ये विरोधकांना ते काय देणार नाही, ते मी अजून बघितल्याच्या अगोदर सांगतो, कारण ते विरोधकांना दाबायचा प्रयत्न करतात आणि आमच्या विरोधकांना कुठल्याही परिस्थितीत त्यांना हे अर्थसंकल्पामध्ये विचार करणार नाहीत. उलट आमच्याकडे असलेला काय काढून घ्यायच्या प्रयत्नात असतील ते आणि जनतेला त्यांना असं दाखवतं की ह्यांना आपण काय नाही द्यायचं, त्यांच्या मतदारसंघामध्ये ते अडचणीत कसे आहेत ह्याची व्यूहरचना ह्याच्यामध्ये ते करतात.
बरं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कायदा सुव्यवस्था आहे, ड्रग्ज प्रकरण आहे. पुणे तर नेहमीच आपण पाहतोय की ड्रग्ज प्रकरण असेल, अपघात प्रकरण असेल, सातत्याने चर्चेत येते. नेमकं पावसाळी अधिवेशनामध्ये या संदर्भात आपण काही चर्चा उपस्थित करणार आहात?
ह्याच्यामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांचा धाक राहिलेला नाही आणि चुकीच्या पद्धतीने वागलेले पोलीस अधिकारी त्यांच्यामुळं आज पुणे शहराला कलंक लागण्याचं काम लागलं आहे. आज पुन्हा पब असं जी डाग लागलेला आहे तो पुसण्याचं काम पोलीस अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. त्याच्यामध्ये राज्य उत्पादन शुल्काचे जे राजपूत साहेब आहेत ते सातत्यानं भ्रष्टाचारात अडकलेले आहेत आणि हा भ्रष्टाचार करून पुणे शहराला पबचा एक डाग लागलेला आहे तो पुसून काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते Congress आमदार Ravindra Dhangekar आणि आपण पाहतोय ड्रग्ज आणि कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवरती पुण्याला जो डाग लागलेला आहे तो आम्ही पुसून काढण्याचा प्रयत्न करू असं वक्तव्य धंगेकरांनी केलं आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. धन्यवाद.